नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर चहा वगैरे झालेला आहे आत्ताच आमचं. तर आता करायला घेणार आहे लसूणी मेथीची रेसिपी. खूप छान होती. मी ह्याच्या आधी झारखंडला असताना पण केली होती, आता इथे करून बघणार आहे. चला तर मग बघूया आपण रेसिपी. तर पहिल्यांदा तीळ आणि शेंगदाणे इथं मिक्सरला बारीक करून घेते मी. त्याचबरोबर इथं घेतलेलं एक मेथी चिरून घेतलेली आहे धुवून, बेसन पीठ घेतले, लसूण घेतला आहे. आता कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलं. त्यानंतर त्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. जिरे चांगले तडतडले, त्यानंतर त्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आणि लसूण पण चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चटपणा निघून जाईल लसणाचा. त्यानंतर बेसन पीठ टाकून घ्यायचं आणि बेसन पीठ पण चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यामध्ये तेलामध्ये सारखं त्याला परतायचं, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत बेसन पिठाच्या. चांगलं लाल लाल दिसायला लागलं की नंतर त्याच्यामध्ये मग ते शेंगदाण्याची आणि तिळाची पेस्ट केलेली टाकून घ्यायची आणि ते पण चांगली तेलामध्ये भाजून घ्यायची. तिळाला तेल सुटेपर्यंत असं भाजून घ्यायची त्यामध्ये. चांगलं परतून झालं की त्याच्यामध्ये नंतर हळद टाकून घ्यायची, चटणी टाकून घ्यायची आणि गरम मसाला टाकून घ्यायचा आणि धने पावडर टाकून घ्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. ते चांगलं मिक्स करून झाल्यानंतर पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, आपल्याला जेवढं लागतं तेवढं, जेवढं घट्ट पाहिजे आहे आपल्याला किंवा जेवढं पातळ पाहिजे आहे त्याच्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर शेवटीला त्यामध्ये मेथीची भाजी टाकायची आणि भाजी चांगली शिजू द्यायची थोड्या वेळ. मग आपली तयार आहे लसूणी मेथी recipe. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर कडेच्या बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे नोटिफिकेशन, व्हिडिओचे आलेले नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.